अ, किरण नामदेव बिराजदार, राहणार चिवरी, तालुका तुळजापूर, अ, जिल्हा उ- धाराशिव. अ, धाराशिव असून मा माझ्या क्षेत्रामध्ये renew green energy solution private लिमिटेडचे अ, जे म टावर उभा केलेला आहे ते जबरदस्तीनं दोन हजार चोवीसमध्ये नोव्हेंबरमध्ये पोलीस प्रशासनाच्या अ, पोलीस प्रशासन आणून न- जबरदस्तीने त्याने आमच्या टा टावर उभा केलेला आहे. तरी ते टावर आम्हाला नको होतं, तरी पण त्यांनी आमच्यासोबत ॲग्रीमेंट केले. ॲग्रीमेंट केले असून तरी पण त्याचे अमाऊंट जे आहे ते अमाऊंट आम्हाला देण्यास टाळाटाळ करतात. उर्वरित जी रक्कम आहे ते राहिलेली रक्कम देण्यास आमचं टाळाटाळ करत आहेत आणि ते बोलत आहेत की तुम्हाला जे काय करायचं आहे ते तुम्ही करून घ्या, आम्हाला आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने करू. दिलेली रक्कम जी आहे ती एक लाख पन्नास हजार देण्यास ना टाळाटाळ करत आहे सध्या परिस्थितीत. तरी टेलिफोनिक ज्यावेळेस त्यांच्याशी बातचीत केली त्यावेळेस ते न- सरळ म्हणतात की तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, तर आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने करू, तुम्ही कुठे पण जाऊ शकता, असं त्यांनी डायरेक्ट आम्हाला धमकी दिलेली आहे.
हं. मग आता प्रशासनाकडे मागणी काय आहे तुमची आता?
तरी प्रशासनाला एकच की आम्हाला न्याय हवा आहे. आमच्याला ॲक्च्युअली जबरदस्तीने केलेलं जे टावर आहे तर आम्हाला ॲक्च्युअली यथाकथित त्याने टावर बाजूला बी केले तर आम्ही ते त- त्यांचे रिटर्न करायला तयार आहे, जे अमाऊंट त्याने दिलेले आहे आम्हाला. जर जे न नसेल देणं होत तर त्याला आम्हाला जे मोबदला आहे तो मोबदला पुरेसा भेटलेला नाही. जे राहिलेली रक्कम आहे ते व त्याने उर्वरित अ, न- अर्जंटमध्ये द्यावे, कारण स- आर्थिक अडचणीमध्ये असल्यामुळे आणि अ, पैशाची अत्यंत गरज आहे.
हं.
तर या या
पैसे जर तुमचे परत नाही मिळाले तर आणि तुम्हाला पैसे नाही मिळाले किंवा न्याय नाही मिळाला तर आपण पुढं काय करणार आहे?
जर पैसे जर नाही मिळाले तर शेवटचा पर्याय आमचा आत्मदहनाचाच प- प्रयत्न राहणार. त्याच्याशी शेतकरी ऑलरेडी शेतकरी आम्ही शेतकरी असल्यामुळे शेतामध्ये काही उत्पन्नाचा सोर्स नाही आमच्याकडे, दुसराच कुठला सोर्स नाही आहे आणि ऑलरेडी भाव मालाला भाव नाही आहे, ते सोयाबीन भाव किंवा बाकीचे जे भाव माल मालांना भाव नाही आहे. तर अ, पर्याय लास्ट पर्याय आत्मदहनाशिवाय काहीच नाही. शेतकरी एक शेतकरी म्हणून एक कळकळीची विनंती आहे की एक अ, जिल्हाधिकारी साहेब किंवा एस पी साहेब एस पी साहेबांना एक कळकळीची विनंती आहे की एक शेतकऱ्याचे शेतकऱ्यासाठी एक न्याय म्हणून इथंपर्यंत आ- आलेलो आहे आम्ही.